अगं बस मला माझी गेम तू एवढं गेम चालली तुम्ही खेळायला तुला माहितीये का डोळ डोळं दुखत डोकं दुखत चष्मा पण लागतो फोन बघितला तुझं डोळ बघ किती लाल झालेत बघायच्या <laughs> अरे खरंच तुम्ही बरोबर होता मी उगतच फोन बघत बसले मी आजपासून कधी फोन बघणार नाही शाळेच जर इम्पॉर्टंट कॉल्स किंवा मेसेजेस येत असतील तरच मी फोनला हात लावणार चला आपण खेळायला जाऊयात चला आपण खेळायचं नको ग ते आपण लग्न खेळायची ते पण नको बोरिंग लंगडी लंगडी नको लपाछपी हा लपाछिपी खेळूयात चला कचूयात एक अरे तू सुल लिहत माझ्यासारखं तर राज्य अरे कोणी कोणीसर एक काम करते मी इकडे लपते तू खालती नको नको मी इकडे लपते तू तिकडे लवकर जा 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 अरे एक काम करते मी तिकडे जाते लपू का नको नको इथे गरज हिथं हिथ लपली तर तिला दिसणार मी नको हिथं पण नको हा मी हिथच लपते जाऊ देत असं पण इकडे काही येतच नसते हिथच लप जाऊ दे चला

लपली अस yeah, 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 <laughs> नमस्कार मित्रांनो तुम्ही आताच बघितलं असेल लहान मुले मोबाईल मैदानी खेळ खेळायचे बंद झाले आहेत लहान ला मुलांनी मोबाईल बघितल्यामुळे डोळ्यांचे त्रास वाढले आहेत आणि मैदानी खेळ जर खेळले लहान मुलांनी तर त्यांचं शरीर कणखर बनते त्यामुळं सर्व मुलांना आव्हान आहे की मैदानी खेळ अवश्य खेळा धन्यवाद